नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. टू व्हीलर पार्किंगला लावून आता इकडं स्वामीनारायण मंदिराकडे निघालो. अरे मी सांगते ते ऐक.
ऐकलं मी.
हे बघ सारखं. हा, इकडे ठेवू इकडं. इथं फोटो शूटिंग करायला खरी परवानगी नाही, हिरमोड झाला. आत तर करायला अजिबातच नाही, पण बाहेर पण नव्हती. पण कसं तरी इकडं तिकडं बघत थोडं थोडं शूटिंग केलं. तर म्हटलं दाखवायचं काय आपल्या प्रेक्षकांना, जेवढं जमेल तेवढं शूटिंग केलं आहे. मंदिर एकदम भव्य दिव्य आहे, त्यात काय वादच नाही. आणि परिसरही खूप मोठा आहे. फिरायला अगदी अर्धा नाही एक तास फिरला तरी काय कंटाळा येणार नाही. पुण्याच्या म्हणजे जांभूळवाडीकडनं जे रस्ता आहे तिकडं आहे, जरूर बघा. पुण्यातल्या लोकांनी तर बघाच, वाईकरांनी जरूर बघा. इथं थोडी कॅमेऱ्याची सेटिंग चुकली, पोर्ट्रेटची सेटिंग लागली, त्यामुळं मागचं नीट दिसत नाही आहे, क्षमस्व. हां, आता बरोबर केलं सेटिंग.
मी नाही, मला एवढी नाही.
ते पडलास का?
हां, कोणाला? कुठे यायचं? कुठल्या ग्राउंडवर? तिकडे नाही जायचं एवढं लांब. पुणे केवढं आहे माहिती आहे का? 3 दिवस लागतील पुण्यातल्या पुण्यात फिरायला, एवढं मोठं आहे. हम्म?
माहिती.